अहो भाई पप्पा उठा की, ऊन पडलंय, फवारायला जायचंय, उजडलं या.
जा बाबा, थोडं उजडू दे.
ऊन डोसकीवर आलं की.
आवरा मग, चला.
हा, फवारायचंय या.
शुभ सकाळ. चला आवरा.
चला चला.
चला आवर की.
जरा आता स्वयंपाक करायचंय.
हम्म.
जरा चपात्या करायला, भाजी केली की झालं.
राम राम. घेताव तणनाशक मारून.
करू ठेवायचे चालू चालू करा, जा करा जा.
तूच काय कर, बटन टाक.
करू ठेवते.
हा, मी आवाज देतो ना बंद कर म्हणून. म्हणजे कमीत कमी पाच सहा डब्याच तरी तर पाणी निघाव ना. व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. कोणतं औषध मारायला तणनाशक काय नाही हे सर्व सर्व तुम्हाला दाखवतो. मी आवाज देवोस तर थांब तिथं. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशक मी मारित आहे राऊंड अप. राऊंड अप एक नंबर. राऊंड अपमध्ये कोणतंही गवत असू द्या, तण तुमचं पूर्ण जळून खाक होतं राऊंड अपमध्ये. इतकं भारी तणनाशक आहे राऊंड अप. गाजर गवत असू द्या, हे तणनाशक आपलं दहा डब्याचं म्हणजे दीड लिटर. लगे ह्यानंच करू का?
हां.
दीड लिटर इतकं पाणी घ्यायचं.
हम्म.
राऊंड अप एवढं भारी तणनाशक. एक डबा दे टाकून, फेस घेऊन एक नुसता. बघ बरं काढून किती आहे. बघ साईडला सार ना. हां, बुडव आता, घे भरून.
आता आता कशाला लागू दे नाही जाऊ.
राऊंड अप थोडं टाका आणि गोरी.
इतकं
फेस साईडला सारावं लागतं. फेसानं पाणी दिसत नाही म्हणजे काय औषध कमी टाकायचं काय मग काही?
औषध कमी नाही माय.
टाक पाणी.
हिरला की मग वाजते कसं आहे नाही.
तर फवारणी केलेली आपली चालू. तणनाशक मारल्याशिवाय पर्याय नाही. पुढे राऊंड अप. तर थांब. चला, धन्यवाद. जय जवान जय किसान. करतो फवारणी. Good bye.